दरम्यान सामना सुरू झालेला आहे. पालघर वर्सेस डिंगडॉंग धुत्रोली. हॅट्रिक विजेता डिंगडॉंग धुत्रोली संघ वर्सेस पालघर. अंतिम सामना. डिंगडॉंग धुत्रोली फलंदाजी करताना सुंदर ड्राईव्ह केलेला प्रयत्न, एक straight to fielder, only one runs. अंतिम सामना चालला. बालविकास मित्र मंडळ शिरगाव घाणेकरवाडी आयोजित अंडरआर्म सर्कल क्रिकेट स्पर्धा वर्ष सव्वीसावे. माननीय दीप्ती आंबेर मॅडम आणि त्यांच्या भगिनी यांच्या प्रमुख उपस्थितीत, पत्रकार महेश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि सर्व ग्रामस्थ, महिला आणि सर्व रसिकजन क्रिकेटपटूंच्या समवेत हा चाललेला सामना, उपस्थित चाललेला सामना. हा चेंडू सुंदर प्रकारे अडवलेला आहे. अतिशय उत्तम क्षेत्ररक्षण आणि या ठिकाणी पंच काय वाटतात पाहूया. आणि गडी बाद झालेला आहे. धावा पंच धावा किती घ्यायच्या बोला? एक धाव घ्यायची आहे. पहिलं पहिली विकेट गेलेली आहे आणि धाव संख्या दोन, एकूण धाव संख्या दोन. आताची एक पहिली दोन प्लस होत जाणार, प्लस. दादा पुढे आहे ना, लांब काय आमचे महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, सहा वेळा अध्यक्ष झालेले आमचे शाहीर अनंत येलमकर या ठिकाणी अंतिम सामन्याचा आस्वाद घेताना. दरम्यान दोन षटकांचा हा सामना आहे, अंतिम सामना चाललेला आहे. त्याच्यामध्ये विजयी संघ जो होणार आहे त्याच्याबरोबर हारलेला संघ हा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरेल आणि जो काही उपविजेता संघ ठरणार आहे त्याच्याबरोबर हारलेला संघ हा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरेल. दरम्यान हा पुढील चेंडू सामना करतात ते बॅट्समन, बॉलर्स नाव सांगत चला, वैयक्तिक बक्षीस द्यायचे आहेत. आणि हा सुंदर चेंडू आणि हा गडी बाद होऊ शकतो. हो हो सूरज. आणि या ठिकाणी आमचे श्रीधर कदम यांचे चिरंजीव सुंदर फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु ते बाद झालेले आहेत. आणि आता त्यांच्या जागा येतात ते मंगेश. मंगेश यांनी सुंदर अशी गोलंदाजी करतात ते मंगेश. आतापर्यंत जी नाही डायरेक्ट हिट केलं ना मॅडम या सर्कलच्या, तर तो आउट आहे, आउट आहे. कारण हा सर्कल सर्कल क्रिकेट आहे. आणि मंगेश या त्या ठिकाणी स्ट्राईकला आहेत. पाहूया काय करतोय. आणि या ठिकाणी हा पुढील चेंडू, हो हो हा पुन्हा एकदा सुंदर ड्राईव्ह, तितका सुंदर प्रकारे क्षेत्ररक्षण केलेलं आहे. केवळ एकच धाव मिळते आहे. धाव संख्या तीन, तीन, दोन बाद तीन ना, दोन बाद तीन, दोन बाद तीन. या ठिकाणी अंतिम चाललेला सामना. या ठिकाणचे सव्वीसावं वर्ष सर्व मान्यवरांच्या उपस्थित झालेला हा अंतिम सामना. पाहूया काय होत आहे. सगळ्या खेळाडूंना विनंती आहे की या ठिकाणी अंतिम स्तरीय वाचणाऱ्या खेळाडूंना भोजनाची व्यवस्था आहे आणि सगळ्यांनी त्याचाही आस्वाद घ्यायचा आहे. बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला सुद्धा प्रतिसाद द्यायचा आहे. आणि हा सुंदर चेंडू आज होऊ शकतो का? आणि गडी बाद. हो हो, what a wonderful bowling. आपलातून बॉलिंग त्यांनी केलेलं आहे. षटक संपलंय का? पाच पाच चेंडूंचं षटक, भरत पाच चेंडूंचं षटक. पहिलं षटक संपलं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर तीन बाद तीन बाद तीन. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर तीन बाद तीन. आणि आता पुन्हा एकदा पालघर संघाकडून बॉलर्स नेम, बॉलर्स नेम. हा राशीद आणि मगाचेच बॉलर्स आहेत ते सेम टू सेम आहेत. चला खूपच मस्त. आणि या ठिकाणी पुढील चेंडू सगळ्या मान्यवरांच्या उपस्थित चाललेला अंतिम सामना. सुंदर प्रकारे टाकण्याचा प्रयत्न. हो हो, ड्राईव्ह मारून चेंडू अडवलेला आहे. दोन धाव वाचवलेल्या आहेत त्यांनी आपल्या संघासाठी. आणि ह्या दोन धावा किती महत्वाच्या असू शकतात, कारण हा अंतिम सामना आहे. करो वा मरो, करो वा मरो, पायाला जखम झालेला आहे. आणि या ठिकाणी आमच्या कुणबी पतसंस्थेचे माझे संपूर्ण टीम या ठिकाणी येते आहे. आमचे अध्यक्ष चंद्रकांत रेवाळे, ज्यांनी हा इतकी वर्ष आपल्याला व्यासपीठ दिलाय. त्याच्यानंतर आमचे सल्लागार भागवत साहेब, माझे संस्थेचे उपाध्यक्ष, मानव संस्थेचे अध्यक्ष, एन जी ओ आणि समाज संघ मंडणगडचे ग्रामीणचे अध्यक्ष दिनेश सापटे सर, प्लीज मी मान्यवरांना बाकीच्यांना विनंती करतो आपल्या ग्रामस्थांना की पटापट त्यांना बसायची व्यवस्था करायची आहे. त्याचप्रमाणे आमचे संचालक राकेशजी शिगवण प्राध्यापक म्हणून कुंभरे मध्ये काम करतायत. त्याच्यानंतर हा बसा खाली बसा, चालेल, मी नंतर घेतो सगळ्यांना. भागवत साहेब सगळ्यांसाठी हॅपी न्यू इयर. या ठिकाणी आमचे संदेशजी लोखंडे, आमच्या कुणबी संस्थेचे संचालक, संपूर्ण टीम आलेली आहे. गेली दोन हजार तीन पासून पंधरा ऑगस्ट दोन हजार तीन ला संस्था स्थापन केल्यानंतर संस्थापक सचिव म्हणून मॅडम त्या संस्थेचं काम करतो आणि माझी संपूर्ण टीम माझ्यावर प्रेम करते म्हणून अखंड संस्था या ठिकाणी दाखल झालेली आहे. त्या सगळ्या टीमला मी धन्यवाद देतो आणि सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देताना असं म्हणतात की सत्कर्माला ईश्वराचा आशीर्वाद असतो, तो आशीर्वाद या ठिकाणी बघायला मिळतोय. माननीय शिंदे साहेब उद्घाटनाला आले होते, क्लास टू ऑफिसर, आणि या ठिकाणी पुढच्या वर्षी सुद्धा माननीय सोनकर साहेब जे class one officer two officer म्हणून त्या ठिकाणी रिटायर झालेले आहेत, ते सुद्धा पुढच्या वर्षी आवर्जून येणार आहेत. मला त्यांनी ह्या वर्षी फोन करून सांगितलं सर मी स्पेशल येईन. आणि एक आदर्श निवृत्त ग्रामसेवक विलास बेकर आमच्या कुणबी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष आणि मी सचिव म्हणून काम पाहिलं, ते सुद्धा या ठिकाणी येतात, त्यांचंही स्वागत आहे. दरम्यान अंतिम चाललेला सामना आमचे स्कोरर भरत घाणेकर कळवतात. बरं भरत स्कोर सांग, चौकार आहे ना, घे चौकार. आणि भरत या, welcome, happy new year. सरांना बसण्याची व्यवस्था करा. आणि या ठिकाणी हा सुंदर चेंडू टर्न झालेला चेंडू आणि या ठिकाणी वाईटचा प्रश्नच येत नाहीये. आणि या ठिकाणी पंचांचा वाईट बॉलचा इशारा, धाव किती झाल्या? धाव संख्या चौदा, धाव संख्या चौदा. बॉल सांगत सर पंचांना, हा एक बॉल आहे, शेवटचा चेंडू आहे, शेवटचा चेंडू, अंतिम सामना चाललेला आहे सायंकाळच्या या प्रसन्न वातावरणामध्ये. आणि हा चेंडू सुंदर टाकलेला चेंडू आहे. हिटिंग झाले ना? यस यस, विकेट आहे. पंधराला विन.
आणि पहिलीच विकेट गेलेली आहे. रिव्हर्स मारण्याचा प्रयत्न, याला म्हणायचा अंतिम सामना, फायनल. जो जीता वही सिकंदर होगा, जो जीता वही सिकंदर होगा. अतिशय अफलातून. सकाळी साडे अकराला स्टार्ट झाल्यानंतर एकही मिनिट गॅप न होता नॉनस्टॉप चाललेली ही स्पर्धा आणि सगळ्यांच्या सहकार्याने, आशीर्वादाने हा प्रचंड उत्साह, प्रचंड उत्साह आपण सगळेजण पाहतो आहोत. तर सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि अतिशय जबरदस्त आपण या ठिकाणी हा गेम पाहतो आहोत. जरा वेगाने घ्या पंचाने, अलर्ट राव. साईडला अक्षय, साईडला घे. खर तर हा रोमहर्षक सामना, ही रोमहर्षक स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळते.
वरचे वरनं काढू, इथून काढू.
पुढच्या वर्षी तर संघाच्या कोचसह टी शर्टची व्यवस्था आमच्या दीप्ती आंगोरे मॅडम यांच्या कुटुंबाकडून या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. युट्यूब लाईव्ह किरण पवार आणि सुशीलजी दळवी, ऍडव्होकेट सुशील दळवी या दोघांच्या माध्यमातून होणार आहे. दोन आणि तीन जानेवारी दोन हजार सत्तावीस ला ही स्पर्धा असणार आहे पुढची. चला पुढे पाहूया. आणि या ठिकाणी मंग्या, मंगेश टाकला चेंडू, चेंडू या ठिकाणी सीमापट्ट्यात पाहायचा आहे. जोरदार पडलं त्या ठिकाणी, विकेटची प्रयत्न करतायत आणि तीन धावा पूर्ण झालेल्या आहेत. तीन धावा पूर्ण. हो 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 वंडरफुल. श्वास रोखून ठेवणारा, जीवाची पर्वा न करता या ठिकाणी खेळाडू धावा करण्याचा प्रयत्न करतोय. विकेट किपरला मला वाटतं या ठिकाणी नक्कीच आमचा बिरू आहे. बिरू जर सामना हारला तर मात्र संध्याकाळी तुझी हजेरी नक्की घेतील डिंगडॉंगवाले, कारण हा एक स्पिरिट असतो युवकांचा. यस, आपण जिंकलं पाहिजे. आता पाहूया पुढचा चेंडू. धाव संख्या झालेली आहे ती तीस. स्कोरर म्हणून काम पाहतात दोन गोळेकर, ज्युनियर बालमंडळाचे अध्यक्ष.
ओ हो माया का
त्यांना सपोर्टेड काम करतात आमचे काशीवाले उत्तम गाणेकर, पंच म्हणून काम करतायत भरत गाणेकर, अक्षय गाणेकर. लाईट मॅनची आमची व्यवस्था करतात दीपक पांढरे, महेश गाणेकर, संदीप पांढरे आणि या सगळ्यांच्या मदतीने बालमंडळ चाललंय तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये. आणि या ठिकाणी सुंदर प्रकारे हा एक बॉल, जबरदस्त प्रेशर, प्रेशर आणि हा प्रेशर म्हणजे एखाद्याला अटॅक येऊ शकतो, कारण काही घडू शकतं. वयाचं बंधन झालं ना आता अटॅक यायला.
नाही.
आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा पाहूया पुढचा चेंडू. अतिशय जोरदारपणे या ठिकाणी आपण पाहतो आहोत. त्या ठिकाणी मंगेशांचा पुढील चेंडू, राईट हँड बॅट्समन स्ट्राईकला पालघर संघाकडून. पालघर वर्सेस डिंगडॉंग चाललेला सामना आणि आकर्षण चौकार, चार चार चौकार. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये चाललेल्या स्पर्धा.
सब.
आमचे पूर्वी संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र चंद्रकांत रेवाळे, आमचे उपाध्यक्ष दिनेशजी सापटे, आमचे सल्लागार माननीय विजय भागवत साहेब, आमचे संचालक राकेशजी शिगवण, आमचे संचालक संदेशजी लोखंडे आणि आमचे मित्र विलास बेकर, निवृत्त ग्रामसेवक, पत्रकार महेश महाजन या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, आमच्या सर्वांच्या माऊली या ठिकाणी दीप्ती आंबेरे मॅडम या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या भगिनी यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, आमचे तंटामुक्ती अध्यक्ष अनंत येलमकरच्या उपस्थितीमध्ये आणि मान्यवर सगळ्या क्रिकेटपटू आणि खेळाडू रसिक आणि आमच्या सगळ्या मंडळांच्या उपस्थितीमध्ये झालेला अंतिम सामना. अतिशय धन्यवाद व्यक्त करतो आम्ही सगळ्यांना. या ठिकाणी धावसंख्या झाली बाबू आठ, धावसंख्या झालेल्या आठ. विजयासाठी पंधरा धावांची गरज, विजयासाठी पंधरा धावांची गरज. पाच चेंडू आणि सात धावा, पाच चेंडू मध्ये सात धावा करण्याची गरज. सामना टाय झाल्यास विकेट विन. पाच विकेट गेल्या होत्या, त्यामुळे सहा धावा जरी यांनी केल्या पालघरने तरी जिंकू शकतात. पाच चेंडू मध्ये सहा धावा केल्या तरी जिंकू शकतात, कारण डिंगडॉंगच्या पाच विकेट गेल्या होत्या आणि पालघर संघाची केवळ एकच विकेट गेलेली आहे. मॅडम, ह्या चषका आपल्या कुटुंबाकडून जाणार आहे. प्रत्येकाची नजर आहे माझ्याकडे कोणता चषक येईल. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा पुढील चेंडू किरण पवार, पुढच्या वर्षी युट्यूब लाईव्ह आपल्याला हे प्रेक्षक होण्यासाठी मदत करणारे किरण पवार या ठिकाणी गोलंदाजी करतायत. गोलंदाजांचा पहिला चेंडू किरणांसारखा सुरू जाणारा हा चेंडू सुरेख आणि आता मात्र हा सामना पालघरच्या दिशेने झुकताना दिसणार आहे. सुंदर गॅप मारला, well gap between two fielders, well batting by Palghar. Yes yes, very nice Palghar team. Palghar टीमचं स्वप्न होतं, मला अनेक वेळा म्हणाल होतं, सर एकदा तरी आम्हाला तुमच्याकडे विजेता व्हायचं आहे, एकदा तरी जिंकायचं आहे. आणि मला वाटतं तुषार, माझा विद्यार्थी रुपेश, माझ्या जीवनातली माझी पहिली शाळा पालघर, माझ्या जीवनातली माझी पहिली शाळा पालघर. आणि हा पालघर संघ सव्वीसावा वर्ष उजाडलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा संघ विजेत्या मार्गावर आहे आणि हा चौकार आणि पालघर संघ या ठिकाणी विजय झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि उपयुक्त संघ ठरलेला आहे तो डिंगा दुतोळी. या ठिकाणी मी घोषित करतो की या टुर्नामेंटचा विजेता संघ जो आहे तो पालघर.